नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही कुणी जर आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काल आपण आईबद्दल थोडंफार बोललो, तर आज एका स्त्रीची आई होताना तिच्या मनस्थितीत होणारे बदल, म्हणजेच गर्भावस्थेमध्ये तिची मनस्थिती आणि तिला उद्भवणारी परिस्थिती याबद्दल थोडंफार बोलूयात. कारण की प्रेग्नन्सीच्या दरम्यान क्षणाक्षणाला त्या स्त्रीचं मूड चेंज होत असतात आणि तिला नेमकं आपण काय करतो आहोत, काय चिडचिड होती आहे याचं देखील भान नसतं. म्हणजेच काय, तर प्रत्येक महिलेच्या दृष्टीनं नऊ महिन्याचा हा प्रेग्नन्सीचा काळ एक प्रकारे खूप मोठी परीक्षा असते आणि या नऊ महिन्याच्या काळामध्ये त्या स्त्रीची शारीरिक आणि मानसिक धैर्याची खऱ्या अर्थानं कसोटी लागते. काही वेळेला आपण आतापर्यंत ऐकतच आलो आहोत, बाळंतपण म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्म समजला जातो आणि या काळात महिलांच्या मनात अनेक नकारात्मक विचार येतात आणि नेमकं ते विचार येऊ न देण्यासाठी काय करता येईल याबद्दल आज आपण थोडंफार बोलूयात. गर्भवती असताना किंवा आपले बा बाळंतपण व्यवस्थित होईल की नाही, होणारे मूल कसं असेल, व्यवस्थित असेल की नाही यासारखे काळजीचे विचार प्रत्येक व्यक्ती म्हणजे स्त्रीच्या मनात असतात. तर अशा नकारात्मक विचारामुळे ती स्त्री आणि तिचं होणारं बाळ यांच्या मानसिक आरोग्यावरती देखील परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणूनच या महिलेने या काळात मनाला म्हणजे स्वतःला नकारात्मक विचारापासून दूर ठेवणं खूप गरजेचं असतं. या काळात नकारात्मक विचार येऊ न देण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे यासाठीचा आज एक मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे. तर पहिला आहे, गर्भवती असताना नियमित त्या स्त्रीनं मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं तिचं मन शांत आणि प्रत्येक गोष्ट ती सकारात्मक या दृष्टीनंच बघा बघत राहील. म्हणजेच काय, तिचे विचार सकारात्मक राहण्यास मदत होईल. दररोजची ध्यानधारणा, प्राणायाम जर केलं तर तिची मनस्थिती देखील चांगली राहू शकते. तिच्या मनात येणारे नकारात्मक विचार बाजूला सारले जातील आणि मन शांत आणि रिलॅक्स होईल. बाळंतपणाच्या अगोदर चांगली पुस्तके वाचण्याची त्या स्त्रीनं सवय लावून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच कथा, कादंबऱ्या, विनोदी कथा या काळात जर वाचलं तर त्या स्त्रीच्या मनस्थितीवर देखील सकारात्मक परिणाम होतो. म्हणजेच काय, जर एखादी स्त्री पालकत्वाचं मार्गदर्शन करणारी पुस्तकं जरी वाचू लागली तरी काही हरकत नाही, ती देखील तिच्यासाठी खूप योग्य ठरतात.
किंवा काही काही वेळेला ती पुस्तकं वाचून त्या स्त्रीला आनंद मिळतो, समाधान देखील मिळतो. त्यामुळे तिच्या मनस्थितीवर चांगला परिणाम होतो. त्यानंतर स्त्रीच्या अवतीभोवती जी लोकं असतात त्यामध्ये काही लोक नकारात्मक बोलणारे असतात, काही लोक सकारात्मक बोलणारे असतात. त्यामुळं अशा अवतीभोवती फिरणाऱ्या प्रत्येक लोकाचं त्या स्त्रीवरती परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळतो. तर काही वेळेला काय होतं की लोक काही ना काही वाईट घडेल अशी भीती मनात बाळगून असतात. एखाद्या महिलेला बाळंतपणात त्रास झाला किंवा एखाद्या व्यक्तीतील म्हणजे ओळखीतील एखाद्या महिलेबद्दल काही जर चुकीचं घडलं असेल किंवा घडणार असेल तर काही वेळेला अशा नकारात्मक गोष्टी म्हणजे त्या व्यक्तीच्या किंवा त्या स्त्रीला ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. त्यामुळे तिचं मन विचलित होतं आणि कळत न कळत त्या स्त्रीच्या मनात नकारात्मक विचार यायला सुरुवात होते, म्हणजेच नकारात्मक परिणाम होत राहतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने गरोदरपणात अशा नकारात्मक व्यक्तींपासून, नकारात्मक विचारापासून दूर राहिलेलंच बरं असतं. त्यामुळे नकारात्मक विचार बाळगणाऱ्या व्यक्तींची प्रवृत्ती आपल्याला सहजपणे ओळखता येते आणि अशा व्यक्तीपासून स्वतःला कटाक्षानं दूर ठेवणं देखील खूप गरजेचं होतं. जीवनाकडे प्रत्येक व्यक्तीनं आशादायी वृत्तीनं पाहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त करून गर्भवती स्त्रियांनी अशा व्यक्तींपासून दूर राहिलं पाहिजे. काही वेळेला का होतं की सर्वच महिलांची बाळंतपणं सुखरूप झालेली असतात असं नाही आहे, तर काही महिलांना प्रसूतीदरम्यान खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. जास्तीत जास्त काय होतं की काही महिलांच्या घरात काय सतत म्हणजे प्रत्येक विषय छोट्या छोट्या गोष्टींवरती भांडणतंटे होत असतात. त्यामुळं त्या प्रेग्नन त्या स्त्रीला प्रेग्नन्सीमध्ये अनेक त्रास होतात, कारण की सतत ती टेन्शनमध्ये असते, त्याच त्या विचारामध्ये असते आणि मग तिला नकारात्मक विचारामुळं काहीतरी प्रॉब्लेम येत राहतात. तर कुटुंबामध्ये काही घडलं असेल किंवा कानावरती काही आलं असेल तर त्या महिलेला त्रास होतो. त्यानंतर आहे बाळंतपणासंदर्भात आपल्या मनात जर भीती असेल, कुठली शंका असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलत राहा आणि ज्या व्यक्तीने आपली खरोखरच काळजी आहे अशा व्यक्तीशी तर खरंच बोला, कारण की तुमच्या मनावरती बाळंतपण जसं जवळ येईल तसतसं मनावरती ताण येत राहतो किंवा काही आप अचानक त्या स्त्रीची बी पी वाढते आणि त्याच्यामुळं मग बाळंतपणावरती देखील परिणाम होत असतो. त्यामुळं त्या स्त्रीनं म्हणजे जी स्त्री गर्भधारणा झालेली आहे अशा स्त्रीनं आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं मनावर येणारा ताण आपोआपच दूर होईल.
किंवा तुमच्या मनामध्ये जे काही विचार आहेत ते बाजूला जाण्यास मदत होईल. त्यातून आपण बाहेर कसं यायचं किंवा आपण कसे प्रयत्न करतो हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपल्या मनातील भावना आपल्या जोडीदाराशी बोला, त्याच्याजवळ मनातील भावना व्यक्त करा. आपले आई-वडील, बहीण, मावशी या जवळच्या नातेवाईकांशी बोलून तुम्ही आपल्या मनावरचा ताण दूर करू शकता. म्हणजेच काय, गर्भावस्थेमध्ये महत्त्वाचं आहे तुम्ही मेडिटेशन करणं, चांगला आहार घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनाचे जे भावभावना बदलत राहतात, म्हणजे जे मूड तुमचे बदलत राहतात त्याबद्दल प्रत्येकानं समजून घेणं देखील खूप गरजेचं आहे. काहींना गर्भावस्थेतील प्रत्येक गोष्टी इतरांशी शेअर करायला अजिबात आवडत नाही, पण खऱ्या अर्थानं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा किंवा तुमच्या प्रत्येक मनातील प्रत्येक विचार हे तुम्ही इतरांशी बोलून दाखवले पाहिजेत. काहींना अनुभवी लोकांचे अनुभव ऐकायला अजिबात आवडत नाही, का तर त्यांना कसं वाटतं की नाही, आम्ही काही लहान आहे का, आम्हाला काही सांगायला लागतं का, आम्हाला सगळं कळतं. पण ह्या सांगण्या आणि समजण्यापेक्षा देखील अनुभव हा खरंच खूप श्रेष्ठ असतो आणि त्या अनुभवातून देखील आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. त्यामुळं गर्भावस्थेत असताना त्या स्त्रीनं आनंदी राहणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच गर्भारपणात आपलं मनाचं आरोग्य जपणं खूप गरजेचं आहे. बाळंतपण खऱ्या अर्थानं त्या स्त्रीचा पुनर्जन्म आहेच, कारण की तिच्या पोटी एक नवजन्म उदयास येणार असतो किंवा ह्या दुनियेत येणार असतो आणि त्या जीवाला वाढवणं एवढं काही सोपी गोष्ट नाही आहे. कारण त्या जीवाला वाढवता वाढवता त्या स्त्रीला आपल्या, असं म्हणतात की एक स्त्री आपल्या बाळाला जन्म देता स्वतःचं रक्त आटवते. तर त्याबद्दल त्या स्त्रीचं खरंच म्हणजे एक आई होणं आणि त्या आईचं बाळ ह्या जगात येणं हे खरंच खूप म्हणजे खूप मोलाची गोष्ट आहे. तर तुम्ही सर्वांनी आपल्या जवळच्या ज्या कोणी स्त्रिया गर्भावस्थेत असतील त्यांची काळजी घ्या, त्यांचे आहार, त्यांचे विचार याकडे बारकाईनं लक्ष द्या, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याकडे लक्ष द्या आणि त्यांना आनंदी वातावरणात राहायला मदत करा, जेणेकरून त्यांचं बाळंतपण एकदम सुखरूप होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कळवा आणि उद्या पुन्हा भेटू आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.